नमस्कार मंडळी, मी komal आजच्या व्हिडिओमध्ये तुमचे मनापासून स्वागत करते. स्वामींचा जप, नामस्मरण आणि स्वामी सेवा तुम्ही करताय का? तर हा व्हिडिओ तुमच्यासाठीच. पण आपण जी सेवा करतोय ती आपण मनोभावे करतोय का? आपण जरी मनापासून सेवा करत असलो तरी आपल्याकडून काही अशा चुका होत असतात ज्यामुळे आपण केलेल्या स्वामी सेवेचं आपल्याला काहीच फळ मिळत नाही. आजच्या या पवित्र व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत स्वामींचा जप करताना कोणते पाच महत्त्वाचे नियम पाळले तर जपाला संपूर्ण फळ मिळते. स्वामींचा जप करणे म्हणजे केवळ नाम उच्चारण नव्हे, तर ती एक साधना आहे, एक नितांत पवित्र प्रक्रिया आहे. तर जाणून घेऊया हे पाच नियम. पहिला नियम, मनाची शुद्धता. स्वामींचा जप करण्याआधी मनातून राग, चिंता, नकारात्मक विचार दूर करा. मन शांत असेल तर जपाची शक्ती अनेक पटीने वाढते. दुसरा नियम, जागेची पवित्रता. जप कोठेही करू शकता, पण त्या जागी स्वच्छता, शांतता आणि देवाचा सुगंध असावा. शक्य असेल तर एकच ठराविक जागा ठेवा. तिसरा नियम, एकाग्रता. जप करताना मोबाईल, काम, आवाज किंवा इतर विचार यांपासून पूर्णपणे दूर राहा. स्वामींचे नाव घेताना फक्त स्वामींचाच विचार मनात असू द्या. चौथा नियम, नियमितता. कधी जप केला, कधी केला नाही तर असं करू नका. रोज एकाच वेळी जप करा. सातत्यामुळे जपाची शक्ती वाढते आणि लवकर फळ मिळते. पाचवा नियम, श्रद्धा आणि समर्पण. स्वामी समर्थांप्रती खरी श्रद्धा असणे हा सर्वात महत्त्वाचा विषय आहे आणि महत्त्वाचा नियम देखील. मन, वाणी आणि कृतीने नम्रता ठेवा. समर्पण असेल तर स्वामी स्वतः मार्ग दाखवतात. शेवटी एवढंच सांगते की स्वामींचा जप हा मनाला आधार देणारा आहे, घरातील अडचणी दूर करणारा आणि जीवनात प्रकाश आणणारा आहे. हे पाच नियम पाळा आणि पहा तुमच्या जपाला किती सुंदर फळ मिळतंय. तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनल चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव.